नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता सुजित कुमारला सोफ्यावरच्या खुर्चीवरती बसवतो आणि म्हणू लागतो, बैस बैस, आणि मी काही प्रश्न विचारतोय ना त्यांची फक्त उत्तरं दे. आता मात्र सुजित कुमार घाबरतो, हा सत्या काय विचारणार आहे मला, असा तो विचार करू लागतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, घाबरू नको, फक्त माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. तुझ्याकडनं किती कर्ज घेतलंय? त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, 17 लाख रुपये आणि त्याचं आता डबल व्याज झाले. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मग ते कर्ज धूमकेतून घेतलंय का? तेव्हा लगेच सुजित कुमार आता मीराकडे बघतच म्हणू लागतो, धूमकेतूनी? आता सत्याला मात्र राग येतो. तेव्हा सत्या सुजित कुमारवरती ओरडतच म्हणू लागतो, ए धूमकेतू फक्त मी म्हणेला, तू म्हणायचं नाही, नीट बोलायचं. तेव्हा आता सुजित कुमार म्हणू लागतो, म्हणजे मीराला नाही दिलंय मी कर्ज? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो ना, नाही दिलं ना धूमकेतूला, मग तिच्याकडे का हप्ता मागायलाय तू? त्यावर लगेच सुजित कुमार मात्र गप्प बसतो. तर आता लगेच सत्या म्हणू लागतो, बरं चल, या 17 लाखातले किती पैसे माझ्या बापाला दिलेत तू? तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, नाही, सुधाकर गायकवाडला दिलेच नाही मी. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, नाही ना, मग माझ्या या लहान भावाला त्याला किती दिले? त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, नाही रे, त्यालाही नाही दिले मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, त्यालाही नाही दिले, धूमकेतूलाही नाही दिले आणि बापालाही नाही दिले, मग मला किती दिले? तेव्हा आता सुजित कुमार म्हणू लागतो, नाही रे, मी तुला कशाला देऊ ते पैसे, मी तुलाही नाही दिले. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही ना, आमच्यापैकी कुणालाही दिले नाही ना, मग पैसे दिलेत कुणाला? त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, पैसे दिलेत निरूपाला. आता मात्र लगेच सत्या हसतच म्हणू लागतो, हो ना, तू पैसे निरूपाला दिले ना, कशासाठी दिले? त्यावर लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, त्या पंकजच्या लग्नासाठी आणि त्या पोरीच्या पार्लरसाठी. आता सत्या हसतच म्हणू लागतो, हो ना, मग तू पैसे कुणाकडनं वसूल करायला पाहिजे? तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, या तिघांकडनं, या तिघांकडनं. आता मात्र निरूपाला तर खूपच राग येतो, कारण हा सत्या तर सगळं काही आपल्याच अंगावरती लोटतोय. नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल असे आता निरूपा मनाशीच म्हणू लागतो. त्यावर लगेच आता इथे सत्या सुजित कुमारला म्हणत असतो, अरे मग या तिघांनी तुझ्याकडनं पैसे घेऊन उधळलेत ना, मग पैसे बी मागायचे त्यांच्याकडं, त्याच्याशी आमचा काय बी संबंध नाही, नीट लक्षात ठेवायचा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पनोती गप्प बाईस, तोंडाला येईल ते बोलू नकोस, कुठेही मध्ये बडबड करायची सवयच येणार आहे तुला, अरे गप्प बाईस, काय बोलतोयस तू? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, निरूपा जमत नसेल ना तर तिथे खड्डे खांदायचे नाही, काय गरज होती घर गहाण ठेवून कर्ज घेण्याची? मग आता तू कर्ज काढलंय ना निरूपा, तर आता ते बी तुम्हीच भरायचं, त्याच्याशी आमचा काय बी संबंध नाही. जर माझ्या प्रॉब्लेमला माझी कोणी मदत करत नसेल ना तर त्याच्या प्रॉब्लेमला हा सत्या बी कुणाची मदत करणार नाही. इथून पुढे ज्याने त्याने ज्याचे त्याचे प्रॉब्लेम सोडायचे. या घरात कोणी बी कुणाची मदत करत नाही ना, मग आता बास, आता मी बी कुणाची मदत करणार नाही. त्यामुळे सुजित कुमार, तुला हप्ते निरूपाकडनं आणि तिच्या या बबड्या बबडीकडनंच वसूल करावे लागतील. आता निरूपा, पंकज आणि देविकाला तर धक्काच बसतो. त्यावर लगेच सुजित कुमार मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, प्रकरण तर खूपच शेकल्यासारखं वाटतंय. नाही नाही नाही, हे सगळं माझ्या अंगावर भाजण्यापेक्षा ना मला इकडनं निघावं लागेल. असे म्हणून आता सुजित कुमार म्हणू लागतो, बरं ते मी निघतो आता, तुम्ही ठरवा कोण हप्ता भरणार आहे कोण नाही आणि मग मला कळवा. त्यावर लगेच सुजित कुमार उठून उभी राहतो आणि निघालेले असताना सत्य पुन्हा त्याचा हात पकडतो आणि मला लागतो, नाही नाही सुजित कुमार, असं कसं जातोस तू? अरे तू वसुली करण्यासाठी आला ना, मग थांब की, बैस बैस, आज तू वसुली करूनच जायचं. कसं आहे ना, एवढं कर्ज काढले म्हटल्यानंतर थोडं थोडं भरण्यास सुरुवात करायला पाहिजे की नाही? बैस. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, बरं चला मग आता हप्ता कोण भरणार आहे लक्षात आलं ना, आता निरूपा हप्ता भरणार आहे. मग लगेच सत्या आता निरूपा जवळ येतो आणि मला लागतो, निरूपा चल, तुझ्या कानात जे कानातले घातलेत ना ते काढ, चल पटकन हप्ता भरायचा आहे. निरूपा पटकन आपले कान झाकून घेते आणि मला लागते, जमणार नाही, देणार नाही, ते माझे कानातले हं, मी देणार नाही. तेव्हा सत्या आता जोरात ओरडतो आणि मला लागते, निरूपा कानातले देतेस की नाही, काढ पटकन कानातले. आता निरूपा मात्र सत्याच्या या अवताराला बघून घाबरते. आता निरूपा पटकन आपल्या कानातले काढते आणि सत्याच्या हातात ठेवते. आता मात्र सत्या म्हणू लागतो, असं कसं, आता भारी जमलं की नाही, असे म्हणून सत्या आता देविकाकडे बघू लागतो. आता मात्र देविका पटकन आपल्या हातातल्या सोन्याच्या ज्या बांगड्या असतात ते लपवते. आता लगेच सत्या देविकाजवळ जातो आणि म्हणू लागतो, बघितल्यात बबडे मी त्या, आधी लपवायच्या ना, आता लपून काही उपयोग नाही, चल पटकन काढ त्या बांगड्या. आता मात्र सुधाकर राव, मीरा, रवी या सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. सत्यजितला काय झालंय, असा का वागतोय सत्यजित आज? सगळेजण सत्याकडे बघत असतात. तेव्हा लगेच सत्या देविकाला म्हणू लागतो, बबडे काढ काढ, पार्लरसाठी घेतलेत ना पैसे, मग चाल हप्ता भरायचा आहे, काढ पटकन बांगड्या. आता मात्र देविका पंकजकडे बघू लागते. तेव्हा पंकज मात्र गप्प उभा असतो. देविकाला खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, जमतंय की नाही बबडे, का मी मदत करू बांगड्या काढायला? तेव्हा देविका म्हणू लागते, नाही काही गरज नाही आहे, मी काढते. आता देविका लगेच तिच्या हातातील त्या बांगड्या काढून सत्याच्या हातात देते. तेव्हा निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अहो काय बघत बसलाय, अहो तुमच्या सुनेच्या बांगड्या काढून घेतोय तो, काहीतरी बोला ना त्याला. सुधाकर भाऊ मात्र गप्प उभे असतात. निरूपाला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता सत्या मात्र पंकज समोर येऊन उभी राहतो आणि मग लागते, बघत काय बसलाय, चल काढ लवकर. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए सत्या माझ्याकडे काहीच नाही आहे, मी काही सोनं वगैरे घालतो का, चल निघ इकडनं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बबड्या मला माहिती आहे तू सोनं वगैरे घालत नाही, पण तू नोकरी करतो ना, मग तुझ्याकडे पैसे असतीलच ना, मग काढ तुझं पॉकेट काढ पटकन. आता मात्र लगेच निरूपाला तर इतका राग येतो, या फुसक्याकडे एक रुपया नाही आणि हा काय देणार आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काढतो की नाही, का एखादा बुक्का खायचा आहे तुला, मग निघणार आहे तुझं पॉकेट. तेव्हा पंकज लागतो, नाही देतो, असे म्हणून पंकज आपल्या खिशातनं पॉकेट काढतो आणि सत्याच्या हातात ठेवतो. आता मात्र निरूपा रागानेच पंकजकडे बघत असते. तेव्हा सत्या आता ते पॉकेट उघडून बघतो तर सत्याला धक्काच बसतो, कारण त्यात एक रुपयाही नसतो. तेव्हा लगेच सत्या पंकजला म्हणू लागतो, ए फुसक्या, अरे तुझी गंमत तर एकदम भिकाऱ्यासारखी रे, अरे त्यात एक रुपयासुद्धा नाही आहे, अरे तू नोकरी करतो ना, कामाला जातोय ना तू. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, हो मग मी नोकरी करतोय. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, हो का, मग तुझ्या पॉकेटमध्ये एक रुपयाही नाही. अरे मी गाड्या धुण्याचं काम करतो, पण तरीही मी माझं पॉकेट कधी रिकामं ठेवत नाही हा, त्यात 50-100 रुपये तरी असतात, पण तुझं पॉकेट तर एकदम मोकळं आहे. आणि तुझी मम्मा काय म्हणत असते, पनोती पनोती, तर खरी पनोती ही आहे, तुझं पॉकेट तू. आता मात्र पंकज गप्प बसलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए मला तर आता डाऊट यायलाय, तू नक्की काम करतोय ना? तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए अडाणी गप्प बैस, अरे पॉकेटमध्ये पैसे नाही आहे म्हणून काय झालं, आजकालचा जमाना कुठे गेला आहे तुला काय माहिती अडाणी नाही तर. अरे टेक्नॉलॉजीबद्दल काही माहिती आहे की नाही, सगळं काही ऑनलाईन असतं आजकाल, पैसे कोणी असे पॉकेटमध्ये ठेवत नाही, क्रेडिट कार्ड वापरतोय मी, सगळं काही ऑनलाईन असतंय माझं. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, हो अगदी बरोबर हा पंकज, तू जे काही बोललाय ते मला काही समजलं नाही, मी अडाणी आहे ना, पण एवढं मात्र मला समजलं आहे, मी तुझ्याकडनं आता मोबाईल वगैरे काही मागणार नाही, तुझ्याकडनं आता फक्त मी क्रेडिट कार्ड मागणार, दे पटकन चल. आता मात्र लगेच पंकजला धक्का बसतो, अरे बापरे माझ्या कार्डवर तर काही पैसेच नाही आहे, पण आता याला मी काय देऊ. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए फुसक्या पटकन क्रेडिट कार्ड काढ आणि दे माझ्याकडे. आता लगेच पंकज आपल्या खिशातनं कार्ड काढतो. आताच पंकजच्या खिशात 2 कार्ड असतात. तेव्हा लगेच पटकन सत्या त्याच्या हातातनं हिसकावून घेतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे बबड्या, तुझ्या पॉकेटमध्ये रुपया नाही आणि खिशात मात्र 2-2 कार्ड. अरे बापरे, खरंच टेक्नॉलॉजी हा, तुझ्याकडे खूपच पैसा दिसतोय, पण जाऊ दे, आता तुझ्या या पॉकेटचं मला काही घेणं देणं नाही, तुझी ही पनोती ठेव तुझ्याजवळ, असे म्हणून सत्या आता ते पॉकेट पंकजच्या हातावरती ठेवतो. आता मात्र देविका निरूपा रागाने सत्याकडे बघत असतात, काय करावं या सत्याचं काही सुचत नसतं त्यांना. आता मात्र पंकज तर खूपच घाबरलेला असतो. आता जर याने माझं क्रेडिट कार्ड वापरून बघितलं आणि त्याला समजलं माझ्याकडे काहीच नाही आहे तर अरे बापरे मी काय करू. आता लगेच सत्या त्या बांगड्या कानातले आणि ते कार्ड घेऊन सुजित कुमार जवळ येतो आणि तिथे टेबलवरती ठेवतो आणि मग लागतो, ए सुजित कुमार, तुझं व्याज किती झालं? त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, 1 लाख रुपये. तेव्हा लगेच निरूपाचे कानातले बाजूला ठेवतो सत्याने, म्हणू लागतो, हे घे, हे झालं तुझं व्याज, यात व्याजाचे पैसे तुला मिळून जाईल आणि या बांगड्यात जरा काही मुद्दल मिटून जाईल. म्हणजे कसं आहे ना, निरूपाचं कर्ज थोडंसं कमी होईल ना, मुद्दल अशी कमी कमी करावी लागेल, हो की नाही? आणि राहिलेत हे त्या फुसक्याचे कार्ड, हे क्रेडिट कार्ड तुला वापरता येतील ना सुजित कुमार? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो हो वापरता येतील ना. त्यावर सत्या म्हणू लागतो, वापरता येतील ना तर वापरून बघ, आणि जर त्यात काही पैसे असेल तर ते तुझे आणि नसतील तर तुझं फुटकं नशीब म्हणायचं. पण मला नाही वाटत या फुसक्याजवळ काही पैसे असतील म्हणून, 1 रुपया नाही आहे त्याच्या पॉकेटमध्ये आणि काय तर म्हणे कार्डात पैसे, काय ऐकतो त्याचं, जर जा घेऊन, तुला काय करायचं ते करून घे. आता मात्र लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे मी घेऊन जातो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए सत्या, माझे कानातले देऊ नकसा, अरे माझ्या माहेरवरनं आणलेत ते कानातले, माझ्या माहेरची आठवण येते, मी नाही देऊ शकत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो निरूपा, अगं तुझ्या माहेरचं हे घर तू लिलावात विकायला निघाली होती तेव्हा नाही तुला तुझ्या माहेरची आठवण आली, तेव्हा तर तोऱ्यात हे घर लिलावात काढलं होतं तू, मग आता एवढंसं कानातलं धरून ठेवलं आहे काय तर म्हणे माझी माहेरची आठवण आहे. तेव्हा लगेच आता निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अहो बघत काय बसलाय, तुमच्या या पोराला पनोतीला काहीतरी बोला ना, बघा कसा वागतोय तो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित जे काही करतोय ते अगदी बरोबर आहे. आता मात्र सुधाकर भाऊंनी निरूपाची तर बोलतीच बंद केलेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या, माझ्या कानातलं आणि देविकाच्या बांगड्या द्यायच्या नाही हा. अरे ते श्रीधन आहे श्रीधन, अरे माझं श्रीधन आहे रे ते, मी नाही देऊ शकत माझं कानातलं. श्रीधन काय असतं तुला माहिती आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो निरूपा, आता तू मला शिकवायली श्रीधन काय असतं ते. अगं त्या दिवशी धूमकेतू जेव्हा मला सोडवायला तिचं कानातलं घेऊन निघाली होती तेव्हा तूच तिच्याकडनं ते कानातलं हिसकावून घेतलं होतं ना. आता मात्र निरूपाला तर धक्काच बसतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बोल ना, अगं कानातलं घेतलं तर घेतलं, तिला नको नको ते बोलली ना तू, सांग ना. अगं निरूपा किती त्रास दिला आणि वरनं तिला घरातनं बाहेर पडू पण दिलं नाही ना. अगं ती मला सोडवण्यासाठी हा सगळा आटापिटा करत होती, पण मुद्दामून तिला त्रास देण्यासाठी तुम्ही हे सगळं केलं ना. खूप काही बोलले, तिचं कानातलं तिच्याकडनं हिसकावून घेतलं, हे समज करताना लाज नाही वाटली निरूपा? मग आता जर माझा प्रॉब्लेम होता तर तुम्ही मला सोडवण्याला मदत केली नाही ना धूमकेतूची, मग इथून पुढे कुणाच्या बी प्रॉब्लेममध्ये हा धूमकेतू आणि सत्या कधी बी पडणार नाही. आता मात्र पंकज, देविका आणि निरूपाला तर धक्काच असतो, अरे बापरे, म्हणजे समद कर्ज आता आपणच फेडायचे. तेव्हा सत्या मला लागतो, हो, कारण ज्यांचा आमच्याशी काही संबंध नाही त्यांच्याशी आमचाही काही संबंध नाही. इथून पुढे ज्याने त्याने ज्याचे त्याचे प्रॉब्लेम स्वतः सोडवायचे. कर्ज तुम्ही घेतले ना, मग कर्ज तुम्हीच फेडायचं. आता आम्ही यात पडणार बी नाही आणि यांच्याशी आमचा काही संबंध बी नाही, असे म्हणून आता खडसावून निरूपाला हप्ते भरायला सत्याने सांगितलेलं असतं.
त्याच वेळेस आता लगेच सत्या इकडे सुजित कुमारकडे बघतो आणि म्हणू लागतो, ए तुला तुझा हप्ता मिळाला ना, मग ते उचलायचं आणि निघायचं, तुला काय करायचं आहे त्याचं ते तू करून घे. असे म्हणून सुजित कुमार म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे मी निघतो. असे म्हणताच आता सुजित कुमार त्या बांगड्या कानातले हातात घेतो आणि ते कार्डही घेऊन तिकडनं निघालेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो काहीतरी करा ना, थांबवा ना त्या सुजित कुमारला, माझं कानातलं होते, नका ना, नका असं वागू, माझं कानातलं घेऊन जाऊ नका हो. तेव्हाच सुधाकर वागू लागतात, निरूपा तू हप्ता भरलाय ना, मग आता तुझं कानातलं तुला मिळणार नाही, आता तुला असेच हप्ते फेडावे लागतील. आता मात्र निरूपा रागाने सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच सत्या आपल्या शर्टची कॉलर वरती करतो आणि आपल्या गळ्यातली अशी साखळी गोल घुमवतो आणि म्हणू लागतो, आता बास, आता इतरांची मदत करणं बास, आता हा नवीन सत्या आणि इथून पुढे हा नवीन सत्या कुणाची बी काय बी मदत करणार नाही, आता बास पुरे झालं, आता लय त्रास दिला धूमकेतू आणि मला, त्यामुळे आता तुमचं कुणाचं बी मी काय बी ऐकणार नाही, आता हा नवीन सत्या ठरवेल तेच होणार, समाजसेवा बास, आता पुरे झाले. असे म्हणून आता सत्या रागाच्या भरातच रूममध्ये निघून जातो. आता मात्र लगेच त्या पाठोपाठ निरूपाही आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मम्मा थांब, मम्मा ऐकून घे, देविका प्लीज मम्माला समजव ना गं. तेव्हा देविका आता पंकजवरती ओरडतच म्हणू लागते, ए पंकज आता तुझ्या थोबाड्यातने शब्द निघलेत का? अरे इतक्या वेळ सगळं काही चालू होतं तेव्हा गप्प ठिंब उभा होता, तेव्हा काही बोलला नाही, आणि आता काय तर मम्मा थांब चल असे म्हणून आता पंकज आणि देविका दोघेही रूममध्ये निघून जातात. त्याच वेळेस रवी आता सुधाकर भाऊंना म्हणजेच आपल्या बाबांना विचारू लागतो, बाबा सत्यदादाला काय झालंय, असा का वागतोय तो, काय झालं असेल त्याला? मीरालाही आता मोठा प्रश्न पडलेला असतो. जो सत्या इतरांची नेहमी मदत करतो, सगळ्यांची संकटात मदत करणारा माणूस असा का वागलाय आज, काय झालं असेल यांना, याचा विचार आता मीरालाही पडलेला असतो. तर इकडे आता निरूपा रूममध्ये येते. आता मात्र निरूपा खूपच भडकलेली असते. आता निरूपा रूममध्ये येताच म्हणू लागते, हे सगळं ना या फुलवालीमुळे झालंय, हिनेच त्या सत्याचे कान भरलेत, नाहीतर त्याला एवढी अक्कल आहे, त्याच्या डोसक्यात भुसा आहे सगळा भुसा, आणि तो एवढी अक्कल कशी वापरू शकतो? नाही नाही नाही, रूममध्ये बसून बसून ना त्या सत्याचे कान भरले त्या फुलवालीने, सोडणार नाही मी तिला. नाहीतर त्या पनोतीला कसं कळलं की मी तिच्याकडनं कानातलं हिसकावून घेतलं, तिला एवढा त्रास दिला, घरात डांबून ठेवलं, हिनेच कान भरले ना, म्हणून तो आज असा वागला ना, पण सोडणार नाही या फुलवालीला मी. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ रूममध्ये येतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, आलात, या या या, बाहेर जे काही सगळं चालू होतं ते निवांतपणे बघत बसला होता. तुमच्या त्या लाडक्या सुनेला डोक्यावर घेतलंय ना तुम्ही, त्या पोराला, त्या डबल पनोतीला, घेतलंय ना डोक्यावर, मग बघा आज काय भोगावं लागतंय ते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं जे काय झालंय ते अगदी बरोबर झालंय, कारण यात सत्यजित आणि मीराचा काहीही संबंध नाही, त्यामुळे त्याने दिले तुमचे कानातले ते, कुठनं आणेन तो एवढे पैसे, कर्ज तुम्ही काढलंय ना, मग ते तुम्हीच भरायचं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, वा म्हणजे तुम्ही आता तसंच बोलायला लागलात ना, अहो तिकडे तो सत्या म्हणे काय तर मी तुमची मदत करणार नाही, एवढं सगळं काही बोलत होता, आम्ही ऐकत होतो, तेव्हा तर तुमच्या तोंडातनं एक शब्द बी निघाला नाही आणि इथे सत्या आणि मीराबद्दल बाजू धरताय. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, हे बघ निरूपा, तिकडे जे झालं ते अगदी बरोबर आहे, अगं कर्ज तुम्ही काढलं ना, तुम्ही पैसे उधळलेत की नाही, कुणाला बी काय बी सांगितलं नाही ना, मग सत्या आणि मीरा का भरतील, आता तुम्हीच कसं भरायचं काय भरायचं आहे ना ते बघून घ्या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सोडणार नाही त्या पनोती आणि डबल पनोतीला मी सोडणार नाही हं. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, हे बघ निरूपा, सत्यजित काहीही चुकीचं वागला नाही, कारण ज्यावेळेस सत्यजितला सोडवण्यासाठी मदतीची गरज होती त्यावेळेस तुम्ही त्यांची मदत केली नाही, मग आता का त्यांच्याकडनं मदतीची अपेक्षा ठेवताय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो म्हणजे त्यांनी काही चुकीचं केलंच नाही, चुकीचे तर आम्हीच आहोत ना. अहो आता काय मी सांगितलं होतं त्याला जाऊन जा बाबा गाडी चालव आणि जाऊन एका माणसाला ठोक आणि त्याला मारून टाक, असं मी सांगितलं होतं का त्याला? नाही ना. पण तुमचा पोरगा लहानपणापासून बिघडलेला, तो असलीच गुन्हेगारीची कामं करणार ना, गुन्हेगार आहे तो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बाद झालं निरूपा, सत्यजितने काही केलेलं नाही आहे, तो निर्दोष आहे हे मला माहिती आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही कितीही काही म्हणाहो पण तुमचा तो पनवती पोरगा जेलमध्ये सडणार आहे, बघा लवकरात लवकर पुन्हा जेलमध्ये जातो की नाही. त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा बाद झालं, सांगितलं ना माझा सत्यजितवर पूर्ण विश्वास आहे आणि तो असलं काय बी करणार नाही आणि लवकरात लवकर सत्यजित निर्दोष म्हणून सिद्ध होईल. हे बघ निरूपा, माझे शब्द लक्षात ठेव. तेव्हा निरूपा असतच म्हणू लागते, हो गुन्हेगार आहे तो गुन्हेगार, आणि तो कसला निर्दोष सिद्ध होतोय. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, नाही ना, मग सतत त्यांना नावं ठेवा, टोमणे मारा, हेच करा, पण इथून पुढे सत्यजित आणि मीराकडनं कसली अपेक्षा ठेवू नका, कारण कधी तुम्ही त्यांच्या कामं आला नाही ना, मग आता तो बी कधी तुम्हाला कामं येणार नाही. तेव्हा निरूपा मला लागते, मला नाही आहे त्यांची गरज, पण एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, आत्ताचं जे कानातलं बांगड्या देऊन आम्ही हप्ता भरला आहे ना तो चालला भरला आहे ना, पण आता पुढचा हप्ता तुमच्या त्या लेका सुनाला भरायला सांगा, पुढचा हप्ता त्यांनीच भरायचा. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं काय बोलतेस, हप्त्याशी त्यांचा काय संबंध, पैसे घेताना तू त्यांना विचारलं होतं का मी पैसे घेते ते खरंच ते हप्ता काय कसा भरायचा विचारलं का? नाही ना, तू हे सगळं केलंय ना, मग ते निस्तारायचं पण तुम्हीच तुम्हीच हप्ते भरायचे. आणि निरूपा, अगं सत्यजित आणि मीराला हप्ता भरायला लावायला लाज नाही वाटत तुला? जरा विचार कर. असे म्हणून आता सुधाकर भाऊ तिकडनं निघून जातात. आता मात्र निरूपा म्हणू लागते, नाही नाही पसरत ना मी त्या सत्या मीरासमोर हात. तसं बी हात पसरायला त्यांच्याकडे काय आहे? दोघेही भिकारी फुटक्या नशिबाचे. त्याच वेळेस आता मात्र निरूपाला आठवतं, पण आता सत्याने सांगितलंय की हप्ते आम्हीच भरायचे, पण मग हप्त्याचं काय? एवढे पैसे कुठनं आणायचे आणि कसे भरायचे? याचं मात्र निरूपाला खूपच टेन्शन आलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीरा आता सत्याला मार्केटमध्ये घेऊन गेली असते. त्याच वेळेस मार्केटमध्ये एका भाजीवाल्या बाईला आता काही गुंड हप्त्यासाठी त्रास देत असतात, लवकरात लवकर हप्ता काढ. तेव्हा त्या काकू म्हणू लागतात, हे बघा माझ्याकडे पैसे नाही येतो, मी कुठनं भरू तुमचा हप्ता? त्याच वेळेस ते गुंड आता त्या मावशीच्या स्टॉलवर जे काही भाजीपाला असतात त्याची नासधूस करत असतात. आता मात्र सत्याने धूमकेतू हे बघू लागतात, पण मात्र सत्याने आता समाजसेवा बंद करायची ठरवलेली असते. इतरांची मदत करणं बास, फक्त आता स्वतःचा विचार करायचा. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, धूमकेतू चल इकडनं पटकन, आपण घरी निघून जाऊया. तेव्हा मीरा सत्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, अहो असं काय करताय तुम्ही? अहो आपल्या समोर कोणीतरी एखाद्याला त्रास देते आणि आपण गुपचूप बघून समोर चाललोय. नाही नाही नाही, हे चुकीचं आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला सांगितलं ना, आता काय बी झालं तरी हा सत्या बदलणार नाही. मी सांगितलं ना, आता इतरांची मदत करणं बंद, आता मी कुणाचा बी विचार करणार नाही. असे म्हणून सत्या तिकडनं निघालेला असतो. पण मात्र आता मीरा सत्याला थांबवणार का आणि सत्या पुन्हा बदलणार का हे लवकरच आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.